माहिती देतच नाही.
सर्वात मोठा उत्सव आहे. मतदानाचा हक्क जो आहे तो सकाळी सकाळी सर्व dombivli शहरामधील असणारे नागरिक हे मोठ्या आपल्याला माहीत आहे, मतदान जास्तीत जास्त होणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून महायुतीचे कार्यकर्त्यांनीसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करून प्रत्येक मतदार हा मतदान केंद्रापर्यंत पोचला पाहिजे या दृष्टिकोनातून अतिशय चांगलं नियोजन हे करण्यात आलेलं आहे.
एक साधारण नागरिक म्हणून ज्यावेळी यांच्याकडे विचारणा करायला येतो त्यावेळेस यांची उत्तरं उडवाउडवीची आहेत पूर्णपणे. जर मेलेल्या माणसांची नावं जर यादीत आहेत तर जिवंत माणसांची नावं डिलीट करण्याचा अधिकार यांना आहे का, हा प्रश्न विचारला, त्यांच्याकडे काही उत्तर नाही. सहा नंबरचा फॉर्म भरा, पंधरा दिवसानंतर तुमची नावं येतील. मग आज लोकशाहीमध्ये यांना अधिकार आहे की नाही? कुठे लोकशाही? याचं उत्तर कोण देणार? पोलीस बोलवत आहेत. हा एवढं काय करायचं माणसाने? हा, आज एवढे वयस्कर माणूस, एक मतदान अजूनपर्यंत या माणसाने चुकवलं नाही. एक मतदान. हा, किती लोक आहेत आणि पोलीस सुद्धा नाही.
अरे ते विचारायला गेला विचारायला गेला तर आता मला बाहेर काढला दादागिरी करून, दादागिरी करून बाहेर काढला तुम्ही.
हा
सकाळी नऊ वाजता एवढी गर्दी आहे, पूर्ण दिवसात कोण येणार? असे हजारो लोकांचे नावं डिलीट केले.
आम्हाला माहिती आहे.
विचारून झालं, पण त्यांच्या त्यांच्याकडे उत्तर नाही.
हो, फोटो नका काढू. नाही, तुम्ही पण नाही, आम्हाला नाही काढू नका, तुम्ही पण नाही काढू. नाही, आम्ही आप- मीडियाला येऊ दे, त्या तुम्ही नाही येत.
तिकडे आतमध्ये त्यांनी तिकडे आतमध्ये व्हिडिओ नाही, त्यांची नावं आहेत.
दहा दहा वर्षापूर्वी
आणि जी हा जे दहा दहा बारा बारा वर्ष झाले ते वारले, त्यांची नावं आहेत आणि यांची नावं कशी काय नाही? मग आता याला काहीतरी पर्याय असेल ना?
पर्याय तुम्हीच काढू शकता, असेल म्हणजे तुम्हीच काढू शकता.
नाही पण सर डिलीट कसं काय केलं? मग तो खरंच अधिकार आहे का डिलीट करायचा?
म्हणजे आता आम्ही आज आम्ही भारतीय नागरिक नाही ना, पोलीस आणायला आम्हाला हाकला.
माणसाचं माणूस माणूस हयातीत आहे की नाही? माणूस.
आज लोकसभेच्या पाचव्या टप्प्याचं मतदान चालू आहे आणि तुम्ही बघत असाल तर सकाळपासूनच लोक आहेत. म्हणजे सात ही वेळ होती, सातच्या अगोदरपासून लोक उत्स्फूर्तपणे रांगा लावून मतदानासाठी <clears throat> बाहेर पडलेले आहेत.
अ, मी सुद्धा माझा पूर्ण परिवार यांना घेऊन अ, मतदानाचं जे पवित्र कर्तव्य आहे ते बजावण्यासाठी आलेलो आहे.